या मराठी मोबाईल चॅनलवरती पहिला लाईव्ह व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आता लाईव्ह येण्याचं कारण एकच आहे की बऱ्याच म्हणजे आता कामाचा व्याप पण वाढला आहे, त्यामुळे मला जास्तीत जास्त व्हिडिओ टाकता येत नाहीत. पण सर्व पशुपालकांना मी सांगू इच्छितो की आता वातावरणामध्ये आपण बघू शकतो की बदल झालेला आहे, पावसाळा चालू झालेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये जर बघायला गेलं तर बऱ्याच ठिकाणी असं तुरळक असो किंवा मोठ्या प्रमाणात ही पाऊस पडलेला आहे. तर अशामध्ये काय होतं की आपले पशुपालक ॲज it is पहिल्यागतच आपल्या जनावरांचं संगोपन करत आहेत. पण आता सध्या काय की बरेच पशुपालकांकडे वाळलेला कोणाकडे चारा आहे, कोणाकडे ओल्या चाऱ्याचे म्हणजे अभाव आहे, कोणाकडे ओला चारा आहे. तर अशामध्ये जेव्हा चाऱ्यामध्ये बदल होतो तेव्हा आपल्याला आपल्या जनावरांमध्ये झालेली दुधाची घट बघायला मिळते. म्हणजे आता समजा जे आपले पावसाळी वातावरण आहे तर या वातावरणामध्ये आपली जनावरं कमी पाणी पितात, कमी पाणी पितात, कमी रवंथ करतात. तर ह्यामध्ये सारखी चिकचिक असते, मग त्यामुळे रवंथ करायला वेळ कमी मिळाल्यामुळे आपल्या जनावरांचं दूध कमी आलेलं आपल्याला बघायला मिळतं. तर या सर्व अशा गोष्टींपासून सर्व पशुपालकांनी सावध राहणं गरजेचं आहे. त्यांनी कुणी हाताने तोटा करू नये यासाठी मी आज लाईव्ह आलेलो आहे. माझं पहिल्यांदा सर्व पशुपालकांनी एक सांगणं असेल की या दिवसामध्ये, पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपण आपल्या जनावरांना कॅल्शियम रेग्युलर देणं गरजेचं आहे. कारण की कॅल्शियम हे पावसाळ्याच्या किंवा हिवाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला बऱ्याच अंशी जनावरांचं उतरलेलं दिसतं. किंवा आता हा जो प्रदीर्घ किंवा हा जो आपला जो प्रदीर्घ असा जो उन्हाळा गेलेला आहे, त्या उन्हाळा म्हणजे भरपूर हीट स्ट्रेस आहे आणि त्या हीट स्ट्रेसमुळं अलीकडे हे वातावरण जसं चेंज झालं तर त्यामध्ये मला बघायला मिळतं की फील्डवर बऱ्याच अशा गाय बसलेल्या आहेत ज्या आठ आठ महिन्याच्या गाभण आहेत. तर त्यांच्यामध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरसची डिफिशियन्सी आपल्याला बघायला मिळते. आपला जो पशुपालक आहे जर आपण बारकाईनं बघितलं तर आपण कॅल्शियमकडे लक्ष देतोय गायींच्या, किंवा मिनरल मिक्सचर देतोय, लिव्हर टॉनिक देतोय, त्यांचं डिवर्मिंग करतोय. पण एक सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे फॉस्फरस. असा फॉस्फरस हे जनावरांना आपल्या जे चाऱ्यातून रेग्युलर मिळणं गरजेचं आहे, ते त्या प्रमाणात आपल्या जनावरांना मिळत नाहीये. आणि फॉस्फरस डिफिशियन्सीमुळे आपल्याला आता अलीकडं ज्या गाभण गाय आहेत त्या डाउनर काव सिंड्रोम किंवा किटोसिस सारख्या आजारांमध्ये गेलेल्या बघायला मिळत आहेत. आता बघायला गेलं तर फॉस्फरससाठी स्पेशली वैयक्तिक मी असो किंवा महाराष्ट्राचे जे तमाम पशुपालक आहेत, फॉस्फरससाठी आपण आपल्या गायींना स्पेशली असं काहीच खाद्य देत नाही. जसं की फॉस्फरस कमी होऊ नये यासाठी आपण कोणीही आपल्या गायींना महिन्यातून किंवा दोन महिन्यातून इंजेक्शन देत नाहीत. तर सहजच मला असं वाटलं की आज पावसाळी वातावरण आहे, विजिटला पण आलेलो आहे मी एका ठिकाणी आणि पाऊस असल्यामुळे बराच वेळ पाऊस पडतो, त्यामुळे मी इथं थांबलेलो आहे. म्हटलं तुम्हाला एक माहितीपूर्वक तुमच्यासाठी एखादा व्हिडिओ बनवून टाकावा. तर माझं सर्व पशुपालकांना एकच म्हणणं आहे की आपण आपल्या जनावरांना जी म्हणजे गरजेची विटॅमिन्स मिनरल्स जी गरजेची आहेत ती योग्य वेळी योग्य त्या प्रमाणात आपण त्यांना देणं गरजेचं आहे. म्हणजे ज्या गाभण गाय आहेत त्या गाभण गायांना बाबा कोणता चारा दिला पाहिजे, म्हणजे गाभण गायांना जो चारा आहे तोच आपण दुधाच्या गायला देतो. ह्यात आपण खरं पहिली गोष्ट फरक समजला पाहिजे. गाभण गायला मिनरल मिक्सचर दिलं पाहिजे का कॅल्शियम दिलं पाहिजे.
ह्यासाठी मी आपल्या चॅनलवरती ऑलरेडी भरपूर प्रमाणात भरपूर असे व्हिडिओ आहेत. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की बाबा कोणतं कॅल्शियम कोणत्या अवस्थेत आपल्या जनावरांना दिलं पाहिजे, जंतासाठी कोणता डोस दिला पाहिजे, कालवडींमध्ये कोणकोणते जंतनाशकं कितव्या महिन्यात वापरली पाहिजेत, तसंच आपल्या कालवडी संगोपनामध्ये त्यांच्या वाढीसाठी कोणतं त्यांना टॉनिक देणं गरजेचं आहे किंवा किती प्रमाणात खाद्य दिलं पाहिजे, असे बरेच असे व्हिडिओ आपल्या Pashudhan Aishwarya मराठमोळ्या चॅनलवरती अवेलेबल आहेत. तर माझं सर्वांना एकच विनंती आहे की तुम्ही या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर माझे तुम्हाला आवडत असतील तर ते तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि तुमचा फीडबॅक आवर्जून द्या की मी तुम्हाला कशाविषयी कोणत्या सब्जेक्टवरती व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणले पाहिजेत. ते as it is video मी फील्डवरती जाऊन जे अनुभवी माणसं आहेत त्यांच्याशी चर्चा करून किंवा जे जुने पशुपालक आहेत, जे पारंपरिक पशुपालन करतायत त्यांच्याकडून ही माहिती गोळा करून तुम्हाला पुरवण्याचं काम कर करत जाईल. तर पशुपालक मित्रांनो तर पशुपालक मित्रांनो मी आशा करतो तर पशुपालक मित्रांनो आता काय बोलायला माझ्याकडे शब्द नाही आहेत. पाऊस वाढत चाललाय आणि आता मी इथून निघायचं बघतो. त्यासाठी ह्या चॅनलला तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. माहितीसाठी जर व्हिडिओ पाहिजे असतील तर जास्तीत जास्त मला कमेंट करून सांगा की ह्या एक टॉपिक आहे, ह्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवून टाका, तर मी तुमच्यासाठी ते अवेलेबल करत जाईन. धन्यवाद. अभि बनतेनच होतं.